नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे उद्योगी माकड. एका पवित्र जागी एका व्यापाऱ्याने मंदिर बांधायचे ठरवले. मंदिराच्या बांधकामाला त्याने लगेच सुरुवात केली आणि तेथे लाकडाचे सुद्धा काम सुरू झाले. त्यामुळे काही सुतार रोज तेथे कामाला येत असत. मोठाले झाडाचे ओंडके कापून त्यांचे काम चालत असे. समोरच असलेल्या झाडावर एक माकडाची टोळी राहत असे. त्यातील काही माकडे फार उद्योगी होती. ती रोज सुतारांना काम करताना पाहत असत. एक दिवस दुपारच्या वेळेस ते सर्व सुतार जेवायला आणि थोडी विश्रांती घ्यायला नदीच्या काठावर गेले. सुतार तिथे झोपले आहेत असे पाहून सर्व माकडे झाडावरून खाली उतरली. त्यातील काही माकडे जिथे काम करत होती तिथे गेली आणि सुतारांची हत्यारं उपसू लागली. एक भले मोठे लाकडाचे खोड तिथे पडलं होतं. सुतारांनी ते अर्धे कापून ठेवले होते आणि जेवण झाल्यावर ते पूर्ण कापायचे म्हणून त्या अर्ध्या कापलेल्या भागात त्यांनी पाचर म्हणजे लाकडाचा मोठा तुकडा घालून ठेवला होता. एका माकडाने ते पाहिलं आणि ते त्या खोडावर जाऊन बसलं आणि सुताराप्रमाणे ते ते पाचर काढायला लागलं. एका वृद्ध माकडाने तसे करू नको म्हणून सुचवलं, परंतु त्या माकडाने पाचर ओढून काढली आणि त्याबरोबर लाकडाची ती फट बंद झाली आणि त्यात त्या माकडाची शेपटी अडकली. शेपटीला दुखापत झाल्यामुळे ते जोरजोरामध्ये ओरडायला लागले. आपल्याला जर गोष्ट आवडली असली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.